नमस्कार मंडळी, तर आज मी आलेले आहे गावी. तर गावाकडच्या पद्धतीने साबुदाणा बटाट्याचे पापड कसे बनवायचे हे तुम्हाला आज मी दाखवणार आहे. पापड बनवण्याची पद्धत काय जास्त वेगळी नाहीये, पण जास्त प्रमाणात पापड कसे बनवायचे हे तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. आणि एक दोन ताईंनी कमेंट सुद्धा केलेल्या आहे की ताई 1 किलो साबुदाणा बटाट्याचे पापड कसे बनवायचे त्याचं प्रमाण सांगा. तर तुम्हाला मी आज पापडच बनवून दाखवते 1 किलोचे. आवडले तर एक लाईक आठवणीने करा. तर इथं मी 1 किलो साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा अगोदर 2 वेळा चांगला धुवून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर साबुदाणा 2 वेळा धुवून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये पाणी घालायचं. साबुदाणा बुडून अर्धा इंच पाणी वरती येईल इतपत पाणी घालायचं आणि रात्रभर साबुदाणा भिजत ठेवायचा. म्हणजे मस्त साबुदाणा भिजतो, जास्त वल्ला राहत नाही आणि मस्त मऊ असा साबुदाणा भिजतो. तर हे पहा, इथं मी रात्रभर साबुदाणा भिजत ठेवलेला आणि एकदम मस्त साबुदाणा भिजलेला आहे, मस्त मऊ झालेला आहे आणि बिलकुल चिकट वगैरे राहिला नाही, मस्त सुटसुटीत साबुदाणा भिजलेला आहे. आणि पापड बनवण्यासाठी आपल्याला असाच साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. साबुदाणा मोकळा करून घेतला की लगेच एखाद्या भांड्याने साबुदाणा मोजून घ्यायचा, म्हणजे त्याच्यामध्ये पाणी घालायला आपल्याला अंदाज येतो. तर मी साबुदाणा मोजून घेण्यासाठी असं एक पातेलं घेतलेलं आहे आणि ह्या पातेल्याने सगळा साबुदाणा मी मोजून घेते. तर सगळा साबुदाणा मी छान असा मोकळा करून घेतलेला आहे आणि आता लगेच आपण ह्या पातेल्याने साबुदाणा मोजून घेऊया. तुम्हाला जरी 1-2 किलो साबुदाण्याचे पापड बनवायचे असले तरी सुद्धा अगोदर असं एखाद्या भांड्याने साबुदाणा मोजून घ्यायचा, म्हणजे मग त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायला अंदाज येतो. तुम्ही साबुदाणा भिजल्याच्या नंतर मोजून घेतला तरी सुद्धा चालेल किंवा भिजायच्या अगोदर मोजून घेतला तरी सुद्धा चालेल. भिजत घालताना साबुदाणा मोजून घ्यायचा आणि तुम्ही जर भिजत घालताना साबुदाणा मोजून घेतला तर साबुदाणा शिजण्यासाठी पाणी थोडंसं जास्त लागतं आणि साबुदाणा भिजल्याच्या नंतर मोजून घेतला तर साबुदाणा शिजण्यासाठी पाणी थोडंसं कमी लागतं. आणि साबुदाणा भरताना आपल्याला पूर्ण वरपर्यंत पातेलं भरायचं नाही, थोडंसं कमीच ठेवायचं, कारण त्याच्यामध्ये आपण पाणी घालताना पूर्ण वरपर्यंत भरू शकत नाही, त्यामुळे पातेलं थोडंसं कमीच ठेवायचं, पूर्ण वरपर्यंत भरायचं नाही. थोडंसं साबुदाणा कमी जास्त झालं तरी लगेच पाण्याचा फरक पडतो. तर हे पहा, इथं मी सगळा साबुदाणा मोजून घेतलेला आहे आणि बरोबर 3 पातेले साबुदाणा भरलेला आहे. आपण साबुदाणा शिजवून घेण्यासाठी पाणी गरम करायला ठेवूया. तर इथं मी चुलीवरती एक मोठं पातेलं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. ज्या पातेल्याने साबुदाणा मोजून घेतलाय त्याच पातेल्याने पाणी आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे. तर 3 पातेले साबुदाणा भरलेला आहे, तर त्याच पातेल्याने आपल्याला बरोबर 6 पातेले पाणी गरम करायला ठेवायचं आहे. 6 पातेले पाणी एकदम बरोबर होतं, कमी पडत नाही आणि जास्त सुद्धा होत नाही. तुम्ही जर कधीच पापड बनवलेले नसले तर तुम्ही ह्या पद्धतीने एक वेळा तरी नक्की पापड बनवून बघा, तुमचे पापड कधीच बिघडणार नाहीत.
तर हे पहा, मी 6 पातेले पाणी काढून घेतलेलं आहे आणि आता ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि पाणी चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. तर हे पहा, मी त्याच्यावरती झाकण ठेवून पाणी चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. तर लगेच आपण त्याच्यावरचं झाकण काढून घेऊया. झाकण काढून घ्यायचं आणि लगेच त्याच्यामध्ये आपण भिजवून ठेवलेला साबुदाणा घालायचा. एकदम सगळा साबुदाणा घालायचा. तर इथं मी सगळा साबुदाणा पाण्यामध्ये घातलेला आहे आणि आता सुरुवातीला 1-2 मिनिटं सारखं त्याला हलवीत राहायचं, म्हणजे पातेल्याच्या बुडाला साबुदाणा चिटकणार नाही. सुरुवातीला 1-2 मिनिटं सारखं हलवीत राहायचं, नंतर एक सारखं नाही हलवलं तरी सुद्धा चालतं. साबुदाणा बटाट्याचे पापड बनवायला एकदम सोपे आहेत आणि खायला खूप मस्त लागतात, खुसखुशीत खमंग. तुम्ही जर एक वेळा बनवून ठेवले तर पूर्ण वर्षभर हे पापड उपवासाला खाऊ शकता किंवा उपवास नसेल तरी सुद्धा हे पापड तुम्ही बनवून खाऊ शकता, एकदम मस्त लागतात. तर हे पहा, मी 2-3 मिनिटं साबुदाणा छान हलवून घेतलेला आहे आणि आता थोड्या वेळासाठी साबुदाणा आपण शिजून देऊया आणि तोपर्यंत त्याच्यात घालण्यासाठी बटाटे किसून घेऊया. तर इथं मी 1.5 किलो बटाटे असे सोलून घेतलेले आहेत. बटाटे सोलून घ्यायचे आणि पाण्यात ठेवायचे म्हणजे काळं पडत नाही. तर 1 किलो साबुदाण्यासाठी मी 1.5 किलो बटाटा घेतलेला आहे आणि 1 किलो साबुदाणा असेल तर त्याच्यासाठी 1.5 किलो बटाटा घ्यायचं, म्हणजे आपण घेतलेलं पाण्याचं प्रमाण एकदम बरोबर होतं. तुम्ही जर बटाटे कमी जास्त घेतले तर पाण्याचं प्रमाण सुद्धा कमी जास्त होऊ शकतं. त्यामुळे 1 किलो साबुदाणा असेल तर 1.5 किलो बटाटे घ्यायचे, एकदम बरोबर होतं आणि पाण्याचं प्रमाण सुद्धा कमी जास्त होत नाही. अगदी आपल्याला पाहिजे असं मिश्रण तयार होतं. तर हे पहा, अशा पद्धतीने सगळे बटाटे मी किसून घेते. बटाटा किसून घेतलं की पाण्यातच ठेवायचं म्हणजे बटाटा काळं पडत नाही. तर इथं मी सगळे बटाटे किसून घेतलेले आहेत आणि आता किसून घेतलेलं बटाटे हे आपल्याला 2 ते 3 वेळा चांगलं धुवून घ्यायचंय. बटाटा 2-3 वेळा चांगलं धुवून घ्यायचं म्हणजे पापड सुद्धा एकदम मस्त तयार होते. तर 3 वेळा बटाट्याचा किस मी मस्त धुवून घेतलेला आहे आणि तोपर्यंत साबुदाणा सुद्धा बऱ्यापैकी शिजलेला आहे. झाकण ठेवून मी जवळजवळ 15 मिनिटं साबुदाणा शिजवून घेतलेला आहे आणि बऱ्यापैकी साबुदाणा शिजलेला आहे. तर लगेच आता त्याच्यामध्ये आपण बटाट्याचा किस घालूया. तर पाण्यातून काढून घ्यायचं आणि असं हलक्या हाताने दाबून त्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि लगेच साबुदाण्यामध्ये आपण बटाट्याचा किस घालूया. तर किस घालताना असा सगळा सुट्टा करून घालायचा म्हणजे त्याच्यामध्ये गाठी होत नाहीत. तर किसून ठेवलेला बटाट्याचा किस मी सगळा साबुदाण्यामध्ये घातलेला आहे. आता सगळं चांगलं एकत्र करून घ्यायचं.
आणि परत झाकण ठेवून आपल्याला साबुदाणा आणि बटाटा 6 ते 7 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. साबुदाणा आपला अगोदरच बऱ्यापैकी शिजलेला आहे आणि बटाटे शिजायला जास्त वेळ लागत नाही. 6 ते 7 मिनिटात मस्त बटाट्याचा किस शिजतो. झाकण ठेवायचं आणि 6-7 मिनिटासाठी आपण बटाटा आणि साबुदाणा शिजवून घेऊया. तर परत त्याच्यावरती मी जवळजवळ 7 मिनिटं झाकण ठेवलेलं. झाकण काढून बघूया बटाटा आणि साबुदाणा चांगला शिजलेला आहे का. तर मस्त असं बटाटा सुद्धा शिजलेलं आहे. आणि आता ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायची गरज नाही. बटाटा आणि साबुदाणा मस्त शिजलेला आहे. आणि सगळं एवढं मिश्रण शिजवण्यासाठी मला जवळजवळ 20 ते 22 मिनिटं लागलेले. आता सगळ्यात शेवटी इथं चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि 6-7 लाल मिरच्या अशा जाडसर बारीक करून घालायच्या. मीठ थोडंसं अगोदरच घातलं तरी सुद्धा चालेल, पण बारीक केलेली लाल मिरची सगळ्यात शेवटी घालायची, म्हणजे पापड जास्त लाल होत नाहीत. किंवा तुम्हाला फक्त मीठ घालून पापड बनवायचे असले तरी सुद्धा चालेल. मी थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. लाल तिखट घातल्यामुळे पापड खायला खूप छान लागतात खमंग. तुम्हाला लाल तिखट घालायचं असलं तर घाला, नाही घातलं तरी सुद्धा चालेल. फक्त मीठ घालून पापड बनवायचे आणि मस्त असं आपलं पापड बनवण्यासाठी मिश्रण तयार आहे. तर लगेच आता ह्याचे आपण पापड बनवायला घेऊया. चुलीवरचं पातेलं खाली उतरून ठेवायचं आणि दुसऱ्या एखाद्या भांड्यात मिश्रण थोडंसं काढून घ्यायचं आणि शिल्लक राहिलेल्या मिश्रणावरती झाकण ठेवायचं, म्हणजे जास्त गार होत नाही. तर मी दुसऱ्या पातेल्यात थोडंसं असं मिश्रण काढून घेतलेलं आहे. तर लगेच आता ह्याचे आपण पापड बनवायला घेऊया. पापड बनवण्यासाठी इथं असं मी एक प्लास्टिक टाकलेलं आहे आणि त्याच्यावरती सगळे पापड आता आपण बनवून घेऊया. आणि तुम्हाला इथं थोडंसं दुर्खट दिसत असेल तर इथं टेरेसवरती पापड बनवलेले येतं, तर खूप जास्त ऊन पडलेले, त्यामुळे थोडंसं असं धुरकट दिसत आहे. आणि एकदम मस्त असं मिश्रण तयार झालेलं आहे, त्यामुळे अगदी पटापट ह्याचे पापड बनवता येते. तर राहिलेले सगळे पापड अशा पद्धतीने आपण बनवून घेऊया. एवढे पापड बनवण्यासाठी फक्त 20 ते 25 मिनिटं लागतं. मिश्रण छान असं तयार झालं की पापड बनवायला बिलकुल वेळ लागत नाही, अगदी पटापट पापड बनवून होते. तर हे पाय तर मी सगळे पापड बनवून घेतलेले आहेत. आणि आता हे पापड 2 दिवस उन्हामध्ये चांगले कडक असे वाळून घ्यायचे. पापड चांगले कडक वाळून घ्यायचे म्हणजे कितीही दिवस पापड राहिले तरी खराब होत नाहीत. आणि हे पापड बनवताना आपण याला बिलकुल तेल लावलेलं नाही, त्यामुळे त्याला तेलकट वास वगैरे काहीच येत नाही. तर इथं मी 2 दिवस पापड चांगले कडक वाळून घेतलेले आहेत आणि किती मस्त पापड तयार झाले तर तुम्ही बघू शकता. मस्त असे कागदासारखे पातळ झालेले आहेत. तर थोडेसे पापड तुम्हाला मी तळून सुद्धा दाखवते किती छान फुगतेत. त्याच्यासाठी मी तेल अगोदरच गरम करायला ठेवलेले आणि तेल चांगलं गरम झालं की त्याच्यात पापड सोडायचा.
आणि हे पहा, तेलात पापड सोडला की किती मस्त फुगलेला आहे. एकदम मस्त पापड असे फुगतेत आणि खुसखुशीत सुद्धा तेवढेच झालेले येतं. तोंडात टाकताच विरघळते आणि एवढे मस्त पापड आपले तयार झालेले येतं. तर इथं मी थोडेसे पापड तळून घेतले तर आणि पापड बघताच तुम्हाला अंदाज येत असेल किती मस्त पापड तयार झालेले येतं. खुसखुशीत खमंग असे पापड आपले तयार आहेत. आणि हे पापड बनवायचे सुद्धा एकदम सोपे आहेत. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने साबुदाणा बटाट्याचे पापड नक्की बनवून बघा. आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.